नमस्कार. आजचं संपूर्ण राशीभविष्य तीस जानेवारी दोन हजार सव्वीस, मेष ते मीन. आज तुमच्या राशीत काय खास आहे, चला लगेच पाहूया. मेष रास. मेष राशीसाठी दिवस चांगला आहे. तुम्ही कामामध्ये काही महत्त्वाचे बदल कराल. एखाद्या महत्त्वाच्या योजनेवर काम करण्याची संधी मिळेल. काम पूर्ण होण्यासाठी वेळ लागेल, पण चांगली प्रगती होईल. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, मात्र तब्येतीकडे दुर्लक्ष करू नका. पैशांच्या बाबतीत सावध राहा. मालमत्ता किंवा जमीन खरेदीचा विचार करू शकता, कारण ही गुंतवणूक फायदेशीर ठरेल. वृषभ रास. वृषभ राशीसाठी दिवस साधारण आहे. मकर राशीची एखादी व्यक्ती तुम्हाला प्रस्ताव देऊ शकते, पण तो स्वीकारू नका. स्पष्ट नकार देणे योग्य ठरेल. एखाद्या सामाजिक कार्यक्रमात सहभागी व्हाल. तब्येतीची काळजी घ्या, तसेच आहार आणि आराम यावर लक्ष द्या. कामात फोकस महत्त्वाचा आहे. कामात कंटाळा करून चालणार नाही. कोणतीही गोष्ट जास्त झाली तर नुकसान होऊ शकते, हे लक्षात ठेवा. मिथुन रास. मिथुन राशीसाठी दिवस खूप चांगला आहे. सर्व क्षेत्रात प्रगती होईल. नशिबाची साथ प्रत्येक कामात असेल. एखाद्या प्रोजेक्टला मंजुरी मिळाल्यानंतर आणि पेमेंट मिळाल्यावरच पुढील काम सुरू करा. चांगल्या संधी तसेच अनुभवी लोकांकडून मार्गदर्शन सतत मिळत राहील. गेल्या काही दिवसात जी कठोर मेहनत केली आहे त्याचे फळ मिळेल. कर्क रास. कर्क राशीसाठी दिवस उत्तम आहे. कुटुंबीय आणि जवळच्या लोकांसोबत आनंदात वेळ जाणार आहे. घरात सुखशांती, समाधान असून ऑफिसमध्येही सकारात्मक वातावरण असेल. स्वतःसाठी काही खरेदी कराल. चांगला पैसा मिळाल्यामुळे समाधान वाटेल, मात्र खर्चही जास्त होतील. बजेटकडे लक्ष देऊन खर्च करणे योग्य आहे. सिंह रास. सिंह राशीसाठी दिवस ठीक आहे. तब्येत चांगली असल्यामुळे कामात उत्साह असेल. नातेसंबंध सुधारतील आणि समाधान मिळेल. प्रत्येक कामात जोडीदाराची साथ मिळेल. संध्याकाळचा वेळ धार्मिक किंवा आध्यात्मिक कामात जाणार आहे. तुम्ही काही दानधर्म देखील करणार आहात. एखादी भेटवस्तू किंवा खुशखबर मिळू शकते. कन्या रास. कन्या राशीसाठी दिवस चांगला आहे. आर्थिक बाबतीत नशीब तुमच्या बाजूने राहील. ऑफिसमध्ये वातावरण सकारात्मक राहील. सहकारी कामात मदत करतील, त्यामुळे काम लवकर पूर्ण होईल. एखाद्या प्रभावी व्यक्तीमुळे घरातील वाद मिटणार आहे. तुम्ही अधिक क्रिएटिव्हपणे काम करणार आहात. परिस्थिती नीट समजून घ्या. तुमचे मन आणि बुद्धी काय सांगत आहेत ते ऐका. तूळ रास. तूळ राशीसाठी दिवस चांगला आहे, विशेषतः व्यवसाय करणाऱ्यांसाठी. भागीदारीतून फायदा होईल, मात्र वैयक्तिक नात्यांमध्ये नाराजी राहू शकते. घरात काही अडचणी येऊ शकतात, त्यामुळे तणाव वाढेल. घर आणि ऑफिसमध्ये समतोल ठेवा. ऑफिसचा ताण घरी आणू नका आणि घरच्या समस्या कामावर सांगू नका. संध्याकाळी एखाद्या शुभ कार्यक्रमात जाण्याचा योग आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी दिवस सामान्य असेल, मात्र शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवेल. तरीही तुम्ही धैर्याने काम पूर्ण कराल. नोकरीच्या ठिकाणी आणि घरात काही अडचणी येतील, पण हुशारीने आणि धाडसाने त्यातून मार्ग काढणार आहात. सकारात्मक विचार ठेवल्यास काम सोपे होईल. धनुरास. धनुराशीसाठी दिवस ठीक आहे. तब्येतीची काळजी घ्या. पैशांच्या बाबतीत सावध राहणे गरजेचे आहे.
तुमच्या संपत्तीवर लक्ष ठेवा. इतरांसाठी जास्त वेळ आणि ऊर्जा खर्च करू नका. काही लोक तुमचा फायदा घेत असू शकतात. प्रत्येकाची मागणी पूर्ण करणे शक्य होणार नाही. समाजात मानसन्मान वाढेल. मूडमध्ये बदल जाणवतील, त्यावर नियंत्रण ठेवा. मकर रास. मकर राशीसाठी दिवस चांगला आहे. तुम्ही आयुष्यातील मोठ्या बदलांच्या टप्प्यात आहात. काही अडचणी येतील, पण काळजी करू नका. तुम्ही धैर्याने त्यावर मात कराल. कामाच्या ठिकाणी वातावरण ठीक राहील. काम वाढत असल्याने टीम वाढवण्याचा विचार करू शकता. घरात सुख आणि समाधान असेल. कुंभ रास. कुंभ राशीसाठी दिवस साधारण आहे. तुम्ही जास्त भावनिक व्हाल. मन काय सांगते ते ऐका आणि त्यानुसार निर्णय घ्या. कोणत्याही गोष्टीत अति करू नका. आयुष्यातील कठोर अनुभवातून शिकण्याचा प्रयत्न करा. भूतकाळ विसरून वर्तमानात जगा. कामाच्या ठिकाणी अचानक बदल होऊ शकतात. हा बदल चांगलाच असेल. मीन रास. मीन राशीसाठी दिवस फारसा चांगला नाही. तुमच्या काही अपेक्षा किंवा योजना पूर्ण होणार नाहीत, त्यामुळे निराशा वाटू शकते. वैयक्तिक नात्यांमध्ये काही कारणांवरून वाद होऊ शकतो. कुटुंबाकडून नेहमी अपेक्षित मदत मिळेलच असे नाही, त्यामुळे स्वतः मजबूत राहण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या राशी भविष्यामध्ये.